सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 106. बोलिलो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे. बोलिलो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे. वाट दावितया न लगे रुसावे, अतिताई जीवे नाश पावे. वाट दावितया न लगे रुसावे, अतिताई जीवे नाश पावे. नेंब दिला रोग तुटाया अंतरी, बोभाळिता वरी आतच रे. नेंब दिला रोग तुटाया अंतरी, बोभाळिता वरी आतच रे. तुका म्हणे हित देखण्याशी कळे, पडती आंधळे कृपा माझी. तुका म्हणे हित देखण्याशी कळे, पडती आंधळे कृपा माझी. बोलिलो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे. अर्थ, परमार्थाचा उपदेश केल्यामुळे लोक आपल्यावर नाराज तर झाले नाहीत ना, असे मनात येऊन तुकाराम महाराज लोकांना उद्देशून म्हणतात, मी जे काही बोललो ते तुमच्या हितासाठीच, पण माझ्या बोलण्याचा हेतू लक्षात आला असेल आणि जर तुम्हाला राग आला नसेल तर क्षमा करावी. मार्ग चुकला असता खरा मार्ग दाखवण्यावर कोणी रागवू नये. हट्टाने आपणास हेका चालवला तर आडमार्गाला लागून जीवाचा नाश मात्र होईल. रोग नाहीसा होण्यासाठी वैद्य कडू औषध पोटात देतो. ते पोटात न घेता बाहेरून लावले तर रोग बरा न होता तो आतून बाजूने वाढेल. जे विवेकदृष्टीने पाहतात त्यांना आपले हित कशात आहे हे कळले, पण ज्ञानांध आहेत ते अंधकूप नरकात पडतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 107. माकडे मुठीशी धरिले फुटाणे, गुंतले ते नेने हात तेथे. माकडे मुठीशी धरिले फुटाणे, गुंतिले ते नेने हात तेथे. काय तो तयाचा लेखावा न्याय, हित नेने काय आपुले ते. काय तो तयाचा लेखावा न्याय, हित नेने काय आपुले ते. शुके नाळी केशी गोवियेले पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही. शुके नाळी केशी गोवियेले पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही. तुका म्हणे एक ऐसे पशु जीव, न चले उपाव काही तेथे. तुका म्हणे एक ऐसे पशु जीव, न लगे उपाव काही तेथे. अर्थ, मूर्ख माणसाबद्दल बोलताना महाराज दृष्टांत देतात. पारध्याने माकडाला धरण्याकरता एक भांडे पुरले होते. त्यात चणे ठेवले होते. त्या भांड्याचे तोंड लहान होते. माकडाने हात आत घातला, चणे हातात घेतले व हात बाहेर काढू लागला तेव्हा तो अडकला. कारण चण्याने मूठ मोठी झाली होती. चणे सोडूनच हात बाहेर येईल ते त्याला कळेना. पारध्याने त्याला पकडले. माकडाला ते अपराध झाला का आपले काय हित आहे हे त्याला कळले नव्हते. दुसरे एक उदाहरण म्हणजे पारध्याने बांधलेल्या नळीवर एक पोपट येऊन बसतो. त्याच्या भाराने ती ढिली बांधलेली नळी उलटी होते. पोपटाला वाटते, आता कसे उडावे, नळी सुटली तर आपण खोल आकाशातच पडू, कारण उलट्या स्थितीत त्याला जमीन दिसत नाही. त्यामुळे पंख असून तो उडत नाही. ही उदाहरणे सांगून महाराज म्हणतात, काही जीव या पशुप्रमाणे मूर्ख आहेत. त्यांच्यापुढे काही उपाय चालत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 108. हरी तू निष्ठुर निर्गुण, नाही माया बहु कठीण. हरी तू निष्ठुर निर्गुण, नाही माया बहु कठीण. नव्हे ते आणिसी आन, कवने नाही केले ते. नव्हे ते करीशी आन, कवने नाही केले ते. घेवोनी हरिश्चंद्राचे वैभव, राज्य घोडे भाग्य सर्व. घेवोनी हरिश्चंद्राचे वैभव, राज्य घोडे भाग्य सर्व. पुत्र पत्नी जीव डोंबा घरी ओपविली. पुत्र पत्नी जीव डोंबा घरी ओपविली. नळ दमयंतीचा वियोग बिघडिला त्याचा संग. नळ दमयंतीचा वियोग बिघडिला त्याचा संग. ऐसे जाणे जग पुराणी बोलती. ऐसे जाणे जग पुराणी बोलती. राजा शिबी चक्रवर्ती कृपाळू दयाळू भूती. राजा शिबी चक्रवर्ती कृपाळू दयाळू भूती.
तुडविले अंती तुडे मांस तयाचे. तुडविले अंती तुडे मांस तयाचे. कर्ण भिडता समरणांगणी वापी व्यापियले रणी. कर्ण भिडता समरणांगणी वाणी व्यापियेला रणी. मागसी पाडोनी तेथे दात तयाचे. मागसी पाडोनी तेथे दात तयाचे. बळी सर्वस्वे उदार जेणे उभारिला कर. बळी सर्वस्वे उदार जेणे उभारिला कर. करोनी कहार तो पाताळी घातला. करोनी कहार तो पातळी घातला. श्रियाळाचे घरी धरणे मांडिले मुरारी. श्रियाळाचे घरी धरणे मांडिले मुरारी. मारविले करी त्याचे बाळ त्याच्या हाती. मारविले कळी त्याचे बाळ त्याच्या हाती. तुझ भावे जे भजती त्यांचा संसाराची गती. तुझे भावे जे भजती त्यांच्या संसार आहे गती. ठाव नाही पुढती तुका म्हणे करती ते. ठाव नाही पुढती तुका म्हणे करती ते. हरी तू निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण. हरी तू निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण. नव्हे ते करसी आन कवणे नाही केले ते. नव्हे ते करशी आन कवणे नाही केले ते. हरी तू निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण. अर्थ. देवाने आपल्या भक्तांना किती त्रास दिला अशी खोटी खोटी तक्रार करताना तुकाराम महाराज देवाला म्हणतात, अहो हरी, तुम्ही फार निर्दय आहात, निर्गुण आहात. जी गोष्ट कधी होणार नाही व जी जगात कोणी केलेली नाही ते निर्दयपणाने गोष्ट तुम्ही करता. पहा ना, हरिश्चंद्राने सगळे राज्यवैभव तुम्ही हरण केलेत आणि त्याच्या मुलाला, त्याच्या बायकोला आणि त्याला स्वतःला डोंबाला विकविलेत. तसेच नल दमयंती या पतीपत्नीचा योग केलास. मीच असे म्हणतो असे नाही, सर्व जग असे म्हणते आणि पुराणेही असे म्हणतात. चक्रवर्ती शिबीराजा त्याच्याकडून त्याचे स्वतःचे मांस कापून त्याच्याकडून वजन करवले. त्याप्रमाणे कर्ण अर्जुनाशी युद्ध करताना बाणाने घायाळ होऊन प्राण जाण्याच्या अवस्थेत असताना तू त्याचे दात मागितलेस. महान उदार बळीराजा त्याच्या आपण स्वतः दाते आहात अशा अभिमानाने हात नेहमी सरसावलेला होता. त्याच्याशीही कपट करून त्रिपाद भूमी मागून त्याच्या मस्तकावर पाय देऊन अखेरीस त्याला पाताळात घातले. स्त्रियाळ राजाच्या घरी धरणे धरून त्याच्या हातानेच त्याचे बाळ मारविले. देवा, तुम्हाला जे भावाने भजणारे आहेत त्यांच्या संसाराची गती तू पुढे काय करशील त्याचा अंदाजच लागणार नाही. येथे तुकाराम महाराज देवाची निंदा करताना निमित्ताने त्यांच्या महान भक्ताच्या अत्यधिक त्यागबुद्धीची प्रशंसा करीत आहेत. वरवर पाहता ते देवाला नावे ठेवतात असे दिसते. तुकाराम महाराज की जय.